हे आपला बस स्टॉप, बस स्टॉपपासून या साईडला हा हिऱ्याचा पूल, इकडे आपली शेती आहे, हिराचा माळ. हा बघा हिऱ्याचा माळ, इकडे आपली शेती आहे. हे बघा, हे सगळं शेत पडून राहिलं आहे. 2 वर्षापूर्वी इथं ऊस चांगला आलेला ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी, पण गेल्या वर्षी हे जंगली जनावरांमुळं गवा, डुक्कर त्यांच्यामुळे पूर्ण शेताचं नुकसान झालं आपलं, त्यामुळे सगळं बंद केलं. सध्या गावी आता घरी आम्ही तिघंजण असतो, मम्मी, मी आणि बायको. तशी मला आम्ही 6 जण आहे, 4 बहिणी मोठ्या, 5 नंबर भाव आणि मी 6 नंबर. आपला नावली गाव म्हणजे संपूर्ण एक परिवारच आहे, पण गावामध्ये आम्ही सध्या गावी दोघंजण असतो. एक रोहिदास म्हणून आहे, तो त्याच्या शेतीचे काम करत असतो आणि मी इकडं बांबू आर्ट म्हणजे बांबू आर्ट आणि शेती वगैरे असं काय काय काम करत असतो. आता गावी लोकं नसल्यामुळे हळूहळू शेती आपली पडत चालली आहे, त्यामुळं आता गावाला शेती करणं म्हणजे एकदम अवघडच झाले. जंगली जनावरं इतके वाढलेत, त्यामुळे सगळं शेतीचं नुकसान करून टाकलं. पण मी ठरवले, पहिल्यापासून ठरवले की काय झालं तरी शेती करायची किंवा काहीतरी वेगळं करायचं, पण गाव सोडायचं नाही, आपल्या गावीच राहायचं आणि काहीतरी वेगळं करून दाखवायचं. आपल्या गावी इथं भात शेती आणि भात शेती गहू तर पूर्ण बंद झालं आहे, गहू कोण करत नाही. पण सगळ्यात सुरुवातीला मी स्ट्रॉबेरीपासून सुरुवात केली. पहिले स्ट्रॉबेरी केली, त्यानंतर भाजीपाला केला, नंतर बटाटा केला, परत स्ट्रॉबेरी, असं काय काय सुरू असतं वेगवेगळं. पण काही राहत नाही तरी पण मी ट्राय करत असतो. थोडं वन्य प्राणी खाऊन जे राहतं ते आपलं थोडंफार शिल्लक राहतं. त्याचबरोबर आपल्याला इकडं <clears throat> गावी असतो ना, इकडे वातावरण चांगलं आहे इकडचं आणि पूर्ण झाडी जंगल असल्यामुळे आपल्याला असं ठरवलं की कृषी पर्यटन करायचं. म्हणजे तुम्हाला दाखवतो मी बांबूचं एक घर केलं आहे, ट्री हाऊस केलं आहे, ते तुम्हाला दाखवतो आणि आपली शेती वगैरे सगळं काही दाखवतो. हे बघा आपली शेती जे आता मी करतो ना ते, आणि हे ट्री हाऊस, bamboo house. इथं मिरची लावले आणि ते स्ट्रॉबेरी, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन की स्ट्रॉबेरी कशी लावले ते. हे बघा, हे आपलं ट्री हाऊस, तिकडे एक झाड आहे आणि 5 मिडी, आणि हे बांबूपासून, बांबू आणि लाकडापासून बांधलेलं, हे पूर्ण लाकडाचं आहे. हे 8 बाय 10चं खाली डायनिंग टेबल बांधलं आहे इथं जेवायला वगैरे. इथनं वरती शिडी.
हे बघा, टोटल एरिया 13 बाय 16चा आहे. अशी बाजूला गॅलरी केली, अशी गोल गोल राऊंड गॅलरी आणि 8 बाय 10ची रूम मधोमध. ह्या खिडक्या केल्या त्या स्लायडिंग विंडो असं. इथं गावी कोण नसताना त्यामुळे मी हे एकट्याने बांधले, हाताखाली कोण नाही, हे एकटाच बांधायचो. इथं समोर आता आपल्याला कृषी पर्यटन करायचं ना, त्यासाठी इथं समोर जेवणासाठी डायनिंग टेबल ह्या साईडला आणि इथं खालती ह्या साईडला समोर इथं किचन करायचं जेवणासाठी, चूल वगैरे. इथं बाजूला आपल्याला वांगी, ह्या साईडला वांगी लावायचे, त्या साईडला मिरची, इकडं भुईमुग वगैरे. आणि खालच्या वावरामध्ये त्या साईडला वांगी आणि भेंडी आणि इकडं गवारी आणि मिरची असं लावायचं. आणि बाजूला कंपाऊंड काम चालू आहे, कंपाऊंड वगैरे करायचं आहे. एका बाजूला आता शेड बांधले, त्यावरती तारानं पॅकिंग केलं आहे आणि याला झटका मशीन लावायची, सरकार मान्य झटका मशीन येते ना, मग त्यापासून आपलं संरक्षण होईल वानरांपासून, डुकरं आणि गवरान गवा. आणि अजून एक म्हणजे शेती करत करत मी ते बांबू आर्ट असताना ते इथं गावी शिकलो. म्हणजे कोणाचं न बघता एक जण गावामध्ये म्हणजे लहान असताना 6 वर्षापूर्वी एक जण माणूस आलेला, ते बांबू जे करतात ना, पाट्या वगैरे वळतात, पाट्या टोपल्या वगैरे, त्यांचं थोडा एक अर्धा तास बघितलं मी. नंतर घरी आलो आणि मग ते जंगलातून बांबू तोडून आणला आणि ते बनवायला सुरुवात केली ते बांबूपासून काय काय. मग ते थोडं पहिल्यांदा सुरुवातीला पाटी वगैरे वळायला लागलो, नंतर मग ते हळूहळू ती कला वाढत गेली. ते तुम्हाला मी दाखवतो आता, ते मी कसे कसे आर्ट करतो बांबूचे ते तुम्हाला ते फोटो थोडेसे दाखवतो. इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपण शेती कशी तयार म्हणजे वावर तयार कसं केलं, त्याला ठिबक कसं जोडलं, पाईपलाईन कशी टाकली, ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.